ताई, कोणी मारलं आपल्या यांना, पतीला?
सतीश केदारे, नितीन केदारे.
हे कोण आहेत?
काका माय माले.
तुमचा भाऊ, वडील यांचा काही संबंध?
प्रकाश सोनवणे बी मा भाऊ प्रकाश सोनवणे, विकी गांगले, बबलू गांगले, सुरेश बनसोडे.
तुमच्या माहेरच्या लोकांनी मारलं का?
सुमनबाई त्यांना सपोर्ट करत होती. सुमनबाई बनसोडे. करा रे तुम्ही, मी पोलीस पाहिन, मी पोलिसांना पैसे देईन.
तुमचे
मा आईनं बी घेतला, मै आई बी म्हणे मारी टाका, मारी टाका. मी मा पोरले वागी घेईन, मी घेईन. अश्विन सुरवाडे बी डोया ठेवला. अश्विन सुरवाडेले बी उचला पहिले, न नितीन केदारेले, सतीश केदारेले उचला.
सगळे माहेरचे आहेत का ताई हे?
सगळ्या माहेरचे.
आणि काय प्रेम
मानवऱ्याला एकटा पैसा मारला त्यांना.
प्रेमविवाह केला तुम्ही म्हणे.
प्रेम विवाह होताच हो माय माय लेकराले म्हणत चाल ती डिलेवारी तिकडे करू. मी नाही बोलली तर मग पोटावर दगड टाकत होते ते. चाल नाही तर मारी टाकू तुले बिन त्या लेकराले बी. सर, माझी एवढीची मुलगी कोणाच्या भरोशावर सोडू मी?
लहान मुलं आहे, तिच्या तिच्या प- पोटामध्ये बच्चू आहे सात महिन्याचं. भाऊ माझा हमाली करतो, भाऊजाई घरकाम करते. ती कसं सांभाळेल आता एवढा परिवार कसं सांभाळतील ते लोक? तर या गो- याच्यावर न्याय भेटलाच पाहिजे. त्यांच्यावर पण सगळे वार झाले, पाच जण सहा जणांवर वार केले त्यांनी, सगळ्या घरांवर वार केले त्यांनी.
उलट उलट पोलीस त्यांच्याकडून पैसे खावाली ते पोलीस आणले ते त्यांच्याकडूनच बोलत पोलीस आम्ही लय हाकली देत आमच्याकडून पैसे होते नाही ना.
केदारे पोलीस तो त्यांना साथ द्यायचा दोघांना.
तो नितीन केदार आहे ना, तो पोलीस आहे, तो जा म्हणे.
तुम्ही मारा, मी आहे तुमच्या मागे. त्याचा भाऊन केलं ते सतीश केदार्यानं, त्याला मारलं माझ्या भाऊला, जीवानच मारलं.
सतीश केदार ना एवढ्या सात आठ जणांना मारी टाकलं.
तिचा मावशीचा पोरगा होता तो.
एकूण दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, प्रेमविवाह हे हे एकमेवच कारण आहे का या सगळ्या प्रकरणामध्ये?
सर काही पोलीस
मुलीने केलेला प्रेमविवाह.
प्रेमविवाह म्हणजे त्यांनी दोन्ही एका समाजाचा आहे आणि दोन्ही जे आर्थिक परिस्थिती आहे एका लेवलची आहे, तरी देखील त्यांचा काहीतरी विषयावर त्यांचा वारंवार त्यांचा वाद चालूच होते. जेव्हा लग्न झाल्यापासूनच
लग्नाला लग्नाला विरोध होता असं एक सांगितलं गेलं.
लग्न झाल्यापासून म्हणजे त्यांचा काही ना काही कुजबूज चालूच होते आणि अधूनमधून त्यांचा वाद आणि पोलीस स्टेशनला येणं जाणं ही सर्व गोष्टी चालूच होत्या.
सर काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपींना मदत केल्याचा आरोप होतोय अहमदनगर.
जे आरोपी त्यांनी एफ आय आरमध्ये ना त्यांनी दिलेले आहे नावं, सर्व लोकांना आम्ही अटक करण्यात आलेले आहे. दोन आरोपी उरले, ते दोघांनी देखील म्हणजे आम्ही लवकरात लवकर अटक करणार.
कारवाई होणार.
तसे काय अजूनपर्यंत आढळून आलं नाही, म्हणजे त्याच्या विषयावर आम्ही चौकशी करू. जरी कोण जरी खरंच तसे काही नेग्लिजन्स असेल तर संबंधितांवरती योग्य तो कारवाई करतो.
याचं कारण जर पाहिलं तर प्रेमविवाह केला आणि हा.
हुडकोमध्ये एक मुकेश शिरसाट म्हणून मुलगा आणि पूजा सोनवणे मुलगी पाच वर्षापूर्वी प्रेम लग्न केलं, प्रे प्रेमामधून त्याच्यानंतर लग्न केले होते. मुलींच्या घरचे लोक या विषयी आवडत नव्हते, तेव्हापासून अधूनमधून त्यांचा वाद चालू होत होते. आणि काल सकाळी त्या मुलीं ही मुलगा मुकेशच्या घरचा आणि त्यांचं सर्व लोक आणि आरोपी म्हणजे पूजाचा मामा, त्यांचा नातेवाईक, ही सर्व लोकांवरती भांडण झालं होते. आणि जे पूजांचा मामा ही जे वर्ग आहेत त्या लोकांनी कोयता आणलं होते आणि कोयत्यावरून जे मुकेश आहे मुकेशनं मानेवर त्यांना वा स्टॅबिंग केलं. त्याच्यानंतर हॉस्पिटलला नेलं होतं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू घोषित करणार करण्यात आलं आहे. त्याच्यावर आम्ही F I R Ramanand pole Nagar police स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केलं आणि ते एफ आय आरमध्ये आतापर्यंत आम्ही सात आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक करणं केलेल्या आरोपींचं नाव आहे सतीश केदार, सुरेश बनसोडे, विशाल गांगले, प्रकाश सोनवणे, बबलू बनसोडे, अविनाश सुरवडे आणि आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे. आणि त्याच्यानंतर तीन आरोपींचा अजूनही शोध आम्ही करतायत आणि जे ज्या गुन्ह्यामधलं सर्व आरोपींचं अटक कर अटक करण्याचा आमचा टीम तयार केलेला आहे. तपास पी ए पी एकडे आम्ही देण्यात आलेला आहे.
होता त्यांचावाला त्या मुलाबरोबर, कारण त्यांच्या मुली मुलीबरोबर लग्न केलं होतं त्या पोरानं, लव्ह मॅरेज केलेली होती, त्यांची दुश्मनीच होती त्याच्याबरोबर. काय ते त्याला मारायच्या चक्करमध्ये होते, कधी चानस भेटीने चानस पाहत होते ते.
आज काय झालं नेमकं?
आज नेमकं असं झालं, ते सकाळी सकाळी त्यांची रातपासून फिल्डिंग चालू होती, जमाव जमाव चालू होती त्यांची. म्हणजे त्यांना माहिती होतं रविवार हे घरी राहता, काहीतरी करू बुवा आपण यांच्याबरोबर. तर त्यांनी आज पूर्ण फिल्डिंगने निषेध हे काम केलेलं आहे त्यांनी. ते होते त्यांच्यामध्ये कोयते, रोड आणि तलवारी होते त्यांच्याजवळ आणि इटा आणि ते फेकत होते. ते पंचवीस तीस जण होते ते.
मैतासोबत मैतासोबत आपलं नातं काय?
माझा मुलगा आहे, भाऊचा मुलगा आहे तो,
आपलं नाव?
निळकंठ शिरसाट. त्यांनी या पोराला मारलेलं आहे का त्यांचा बी एक दोन खलास करू तरच राहू आम्ही बी. हे मी तुम्हाला आता न्यूजमध्ये सांगतोय.